नमस्कार, मी शरद जाधव. अ, Jayram Mali सर आणि माझं अ, बऱ्याच दिवसापासून फोनवर बोलणं चालू होतं की सर आम्हाला इकडं शूटिंग करायची आहे म्हणून. तर सरांनी अ, सरांनी बरेचसे लोकेशन बघितलं, पण सरांनी मग या ठिकाणी येऊन सरांना हा लोकेशन आवडला. सरांना लोकेशन आवडल्यानंतर आम्ही त्यानंतर ब एक बालकलाकार म्हणून आम्ही तीन चार शाळांना भेट दिली. त्या शाळेंना भेट देऊन आम्हाला अ, पाहिजे तसा बालकलाकार भेटत नव्हता. मग असेच आम्ही बालकला शो बालकलाकार शोधत शोधत ए सेक्शन येथील भूषण पवार आणि सतमाने येथील साई गायकवाड हे दोघं हे दोघं मुलांना सरांनी त्यांच्या पद्धतीने सिलेक्ट केले. म्हणजे त्यांचं बोलणं, त्यानंतर त्या शूटिंगमध्ये व्यवस्थित क कला सादर करणं हे सरांनी त्या दोघं मुलांमध्ये हेरलं. शूटिंगला सुरुवात झाली. त्यानंतर सगळे कलाकार जे होते हे नवीनच असल्यामुळे सरांनी त्यांना व्यवस्थित त्यांच्या प्रकारे मार्गदर्शन करून शूटिंग या ठिकाणी चालू केली. शूटिंग चालू क केल्यानंतर आम्हाला जो पात्र दिलेला होता सरांनी, त्या पात्रात मला पहिल्यांदा पहिल्यांदाच माझा अनुभव होता, परंतु सरांच्या योग्य मार्गदर्शनामुळे मला तो पात्र योग्यरित्या करता आला. त्यानंतर इथून शूटिंग केल्यानंतर आम्ही पुढं जात असताना आम्हाला मला म्हणजे मला व्यक्तिगत सरांचा एक वेगळाच अनुभव आला की सर योग्य प्रकारे पात्र निवडत असतात आणि त्या पात्रांमध्ये योग्य वेगवेगळ्या प्रकारचे एक कलावंत बघत असतात.
माझं नाव साई. मला सरांनी पिक्चरमध्ये घेत घेतलं, मला खूप आनंद वाटलं. खूप मजा आली. आम्ही पहिल्यांदा शूटिंग केली.
माझं नाव भूषण राजू पवार. मला शूटिंग काढून बेकार आनंद झाला. आम्ही शूटिंग मल्हारवाडीला केली, इथं एक डुजनला केली, आपली एम I D सीकडून केली. माझ्यासोबत जगदीश होता, साई होता. आम्ही खूप ठिकाणी फिरलो. आम्हाला खूप मजा वाटली.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ऑडिओ व्हिडिओ साधनांचं खूप महत्त्व आहे. या ऑडिओ व्हिडिओ साधनांचा वापर करण्यासाठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा चित्रीक लघुचित्रीकरणामध्ये समावेश करून घेतला आणि त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला. मला नक्कीच अपेक्षा आहे की विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना त्या ठिकाणी उजाळणी मिळेल, त्यांचं भवितव्य उजळून निघेल. आमच्या शाळेमध्ये लघुचित्रीकरणासाठी निवड झाली शाळेची आणि विद्यार्थ्यांना सामावून घेतले, त्यामध्ये विद्यार्थ्यांना अतिशय आनंद मिळाला आणि त्यासाठी विद्यार्थी भवि भावी जीवनामध्ये त्यांना त्याचा नक्कीच उपयोग होईल व ते भावी कलाकार म्हणून न उदयास येतील अशी मी याद्वारे मला अपेक्षा वाटते. त्यासाठी आमच्या शाळेची निवड करण्यात आली, त्या म्हणून मी आपले त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वर्धा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी.
माझं नाव जगदीश विश्वनाथ पवार आहे. शूटिंग करायला टाईमला माझा जीव घाबरला. सरांनी बरोबर करून दिलं. पहिला एकदा आमच्या गावाला शूटिंग केली, मला खूप आनंद झाला.
ही पहिलीच शूटिंग असल्याकारणाने सगळ्या लोकांना या ठिकाणी आनंद झाला. आनंद याच गोष्टीचा होता की नवीन या ठिकाणी शूटिंग होत आहे आणि जे लहान लहान मुलं आहेत त्यांना पण या ठिकाणी सरांनी व्यवस्थितरित्या सांभाळून लोकांना पण या या ठिकाणी व्यवस्थित सांभाळून घेतलं. खरंच जयराम सरांचे या ठिकाणी आम्ही धन्यवाद मानतो.